नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात क्लर्क पदांसाठी या ठिकाणी परमनंट अशी वॅकन्सी निघालेली आहे. मलाड सहकारी बँक लिमिटेड यांच्या मार्फत या वॅकन्सी निघालेल्या आहे आणि त्यासाठी तुम्हाला दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करायचा आहे. मित्रांनो, पगार देखील या ठिकाणी खूप चांगला दिला जाणार आहे. तीस हजार प्लस बँकेच्या सर्व फॅसिलिटी प्लस पर्क देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जर मित्रांनो तुमची पदवी झालेली आहे, तुम्ही मेल आहात, फिमेल आहात, तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बाकी कोण अर्ज करू शकतं, कसं अर्ज करायचा, वयोमर्यादा काय असणार आहे, परीक्षा शुल्क किती असणार आहे, हे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मलाड सहकारी बँक लिमिटेड मलाड ईस्ट यांच्या मार्फत या ठिकाणी वॅकन्सीज निघालेल्या आहे. क्लर्क या पदासाठी या वॅकन्सी ऑनलाईन पद्धतीने भरल्या जाणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला W W W dot Malad bank dot com या संकेतस्थळावरती जाऊन एकवीस मार्च दोन हजार चोवीस पासून दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करायचा आहे. टोटल वॅकन्सी या ठिकाणी तीस असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, एका वेळेस तुम्हाला एकच अप्लिकेशन या ठिकाणी करता येणार आहे. सिलेक्शन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सहा महिन्याचा प्रोबेशन पिरियड असणार आहे आणि प्रोबेशन पिरियड काळात तुम्हाला वीस हजार रुपये पर मंथ इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला परमनंट देखील या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यानंतर तुमचं पेमेंट तीस हजार रुपये पर मंथ इतकं तुम्हाला दिलं जाणार आहे. त्या व्यतिरिक्त बँकेच्या ज्या सर्व फॅसिलिटीज आहे, पर्क आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन मध्ये तुम्ही इथे बघू शकता, एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन कंप्लीट असायला हवं. जर तुमची पन्नास टक्के मार्कासहित कॉमर्स, आर्ट किंवा सायन्स मधनं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. किंवा जर तुमचं post graduation banking, finance, marketing किंवा I T या क्षेत्रातून झालेलं आहे तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. या दोन्हीपैकी एक असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. तुमच्याकडे कम्प्युटरचं नॉलेज असणं आवश्यक आहे. जर असेल तर तुम्हाला प्रेफरन्स देण्यात येईल, जर नसेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. कमीत कमी वय तुमचं वीस वर्ष असायला हवं, जास्तीत जास्त वय तुमचं या ठिकाणी सव्वीस वर्ष असायला हवं, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला आणि इंडियन नॅशनॅलिटी सर्टिफिकेट सबमिट करणं अनिवार्य असणार आहे. त्यासाठी तुम्ही ते आत्ताच काढून ठेवायचं आहे. रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट कंडक्ट केली जाणार आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये जे कॅन्डिडेटला शॉर्टलिस्ट केलं जाईल त्यांचा इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतला जाणार आहे. प्रत्येक चुकीच्या आन्सरासाठी ऑनलाईन टेस्टमध्ये वन फोर्थ इतकी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आणि ऑनलाईन टेस्ट जी आहे ती तुमची इंग्लिश लँग्वेजमध्ये घेतली जाणार आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये वेगवेगळे पाच सेक्शन असणार आहे. त्यामध्ये reasoning, general awareness, computer knowledge आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे प्रत्येकी पस्तीस प्रश्न पस्तीस मार्कला असणार आहे आणि त्यासाठी पस्तीस मिनिट इतका वेळ दिला जाणार आहे. तर इंग्लिश लँग्वेजचे दहा प्रश्न दहा मार्कसाठी असणार आहे आणि त्यासाठी दहा मिनिट इतका वेळ या ठिकाणी दिला जाणार आहे, हे तुम्ही बघू शकता. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर तुमची फीस तुम्हाला पे करायची आहे आणि जे डॉक्युमेंट विचारलेले आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी स्कॅन करायचे आहे आणि मग अपलोड करायचे आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस तीन दोन हजार चोवीस पासून दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत तुमचा अर्ज सादर करायचा आहे. बाकी फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल किंवा तुमचा लेफ्ट थंब इम्प्रेशन असेल, तुमचं हँड रिटन डिक्लेरेशन असेल, ते कशा पद्धतीने तुम्हाला अपलोड करायचं आहे स्कॅन करून, ते सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहे, ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हँड रिटन डिक्लेरेशन जे आहे ते तुम्हाला इंग्लिशमध्येच लिहायचं आहे आणि मग ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता चालू स्थितीत असलेला ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे फॉर्म भरताना, कारण नंतरचं जे कम्युनिकेशन तुमच्याबरोबर बँकेचं होणार आहे ते ह्याच ईमेल I D through आणि मोबाईल नंबर थ्रू होणार आहे. तर ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. बाकी मित्रांनो रजिस्ट्रेशन करायची प्रोसेस कशी आहे ते तुम्ही इथे बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला W W W dot Malad bank dot com या संकेतस्थळावरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक न्यू स्क्रीन ओपन होईल, त्यामध्ये click here for new रजिस्ट्रेशनवरती click करायचं आहे आणि नंतर तुमचं नाव, तुमचे contact detail, email I D सर्व डिटेल्स भरून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर तुम्हाला एक प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मिळेल. तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवरती आणि मोबाईलवरती एस एम एस थ्रू प्राप्त होईल. तो तुम्हाला तुमच्याकडे जपून ठेवायचा आहे. त्यानंतर त्या रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्डने तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर जे पण डिटेल्स फॉर्ममध्ये विचारले ते सर्व तुम्हाला भरायचे आहे. जर तुम्ही एकाच वेळेस फॉर्म भरू शकत नसाल तर सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शन त्या ठिकाणी दिलेला आहे. काही डिटेल्स तुम्ही आता भरले आणि काही तुम्हाला नंतर भरायचे आहे तर तुम्ही ते सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शननी स्टोअर करून ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो तुमचा ॲप्लिकेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फीज जी आहे ते तुम्हाला ऑनलाईन माध्यमातूनच पे करायची आहे. यामध्ये तुम्ही महाराष्ट्रातील असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे असो तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सातशे पन्नास रुपये इतकं या ठिकाणी परीक्षा शुल्क असणार आहे आणि परीक्षा शुल्क हे ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला पे करायचे. यामध्ये debit card, credit card, internet banking, I M P S, cash card, mobile wallet सारखे ऑप्शन तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. पेमेंट केल्यानंतर पेमेंटची जी ई रिसिप्ट असेल ती ई रिसिप्ट तुम्हाला जपून ठेवायची आहे आणि अर्जासोबत ती तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुमच्याजवळ ठेवायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता डॉक्युमेंट स्कॅन आणि अपलोड करण्यासंदर्भात या ठिकाणी काही गाईडलाईन दिलेला आहे. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल किंवा लेफ्ट थंब इम्प्रेशन असेल, हँड डिक्लेरेशन असेल, तर या सर्व गोष्टी कशा पद्धतीने तुम्हाला अपलोड करायच्या आहेत त्या डिटेल्स या ठिकाणी सर्व दिल्या आहेत. तुम्ही हे डिटेलमध्ये बघायचं आणि त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. बाकी या ठिकाणी प्रोसिजर दिलेला आहे डॉक्युमेंट अपलोड करण्यासंदर्भात, त्या देखील तुम्हाला अप्लाय करायच्या अगोदर बघायचं आहे. एक्झामिनेशन सेंटर जे आहे ते फक्त तुमचं या ठिकाणी मुंबई असणार आहे, तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे. आणि नंतर जे कॉल लेटर्स वगैरे तुम्हाला मिळणार आहे ते तुम्हाला W W W dot Malad bank dot com या संकेतस्थळावरती जाऊन डाउनलोड करायचे आहे. तसंच संदर्भात जे अपडेट्स आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती किंवा तुमच्या ईमेल थ्रू तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर वापरून तुम्हाला ते तुमचे कॉल लेटर या संकेतस्थळावरती जाऊन डाउनलोड करायचे आहे. बाकीचे डिटेल्स आहे मित्रांनो, एक्झामला जायच्या वेळेस काय काय फॉलो करायचे इन्स्ट्रक्शनचे सर्व डिटेल्स या ठिकाणी दिले आहे, त्या तुम्ही डिटेल्समध्ये वाचायचे आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला काही अडचण आली फॉर्म भरताना तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला एकवीस मार्च दोन हजार चोवीस पासून दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहे, त्यांचे सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. ते डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर ते तुम्हाला आत्ताच काढून ठेवायचे आहे. आणि मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवत असतो, घेऊन येत असतो. So thank you for watching.